हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो 5-6 दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की लगन सराई चालू झाली, त्यामुळे माझ्या मागं शिलाईचा खूप लोड झाला आहे. त्यामुळे मला व्हिडिओ शूट करणं पण होत नाही आणि जरी शूट केला तर ते एडिट करणं होत नाही. त्यामुळे तर ह्या व्हिडिओला कमीत कमी माझ्या माझ्या हिशोबाने 5-7 दिवस झाला असेल, तर आत्ता व्हिडिओ एडिट करायला मला मुहूर्त लागलं आहे एकदाचं. तर आमच्या मोठ्या जावाची मुलगी आली होती रेणुका. आमचे दीर वारल्यामुळे त्यांचा माशी घेऊन आली होती. तिने मला सांगितलं नव्हतं येणार आहे म्हणून, अचानकच आली होती. म्हणजे आम्हाला तिनं सरप्राईज दिलं अचानकच संध्याकाळी येऊन. आणि त्याच दिवशी नेमकं आमची आई आणि वहिनीची आई त्या दोघी पण आल्या होत्या सकाळी आणि रेणुका संध्याकाळी आली. सगळे एकत्र आल्यामुळे थोडासा कामाचा पण लोड वाढतो आणि पाहुणे घरात असल्याच्या नंतर सारखा पण मोबाईल हातात घ्यायला व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे मी व्हिडिओ कोणताच शूट केला नाही. पण नंतर रेणुका म्हणले की आंटी, व्हिडिओ का बनवत नाही तुम्ही? आता आम्ही आहेत तोपर्यंत एक दोन तरी व्हिडिओ होऊ द्या. त्यामुळे मग नंतर व्हिडिओ शूट करायला घेतले. तर म्हणलं चला, व्हिडिओ शूट करायचं म्हणल्यावर काहीतरी नवीन पदार्थ पाहिजेच त्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे तर इथं ही रेणुकाची रेसिपी होती, कारण ती म्हणली की ढोकळा बनवायचा होता. तर आम्ही प्रत्येक वेळेस तर बेसन पिठाचा ढोकळा बनवत असतो, पण ती बोलली की तांदूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचा पण ढोकळा खूप छान होतो. त्यामुळे म्हणले की चला, तिच्या पद्धतीने बनवून बघू, म्हणजे आपल्याला पण समजेल की कसं लागतं, काय लागतं. केल्याशिवाय आपल्याला नाही समजत. त्यामुळे तर इथं ना ही रेणुकाची मुलगी आहे छोटीशी विनू, खूप म्हणजे खूप छान आहे आणि इतकी हुशार आहे ना, खरंच खूप म्हणजे खूप हुशार आहे. तर इथे ना तिच्या मम्मीचे पैसे होते खाली 30 रुपये, चॉकलेट वगैरे आणून उरलेले. तिथं काकू म्हणत होते की माझ्या पिशवीमध्ये ठेव म्हणून, तर तिनं नाही ठेवली पैसे. म्हणले की माझ्या आईचे पैसे आहेत, ते आईचे पैसे आहेत म्हणत होती. ठेवलेले पैसे तिनं बाहेर काढली होती. तर तेच तिथं काकू सांगत होत्या की ठेव ठेव म्हणून, पण तिनं नाही ठेवली. आताच्या मुलांना काही शिकवायची सांगायची गरज लागत नाही, एवढे आत्ताची मुलं हुशार आहेत. तर असं चला, लहान मुलं म्हणल्यावर तेवढी तरी घरात थोडीफार का हसी मजाक कॉमेडी होतच चालते. तर इथं आता दुपारचा टाईम झाला होता आणि नेमकं आमचा गॅस संपला होता, त्यामुळे इथं भेळ बनवायला चालू आहे. ती बोलली की चला, दुपारचं काहीतरी बनवूया. मी म्हणलं आहेत, सगळं सामान आहे, फक्त फरसण नव्हतं, तर ते जाऊन आणलं शिवानीनं आणि इथं आता चालू आहे बनवायला. रेणुकानेच बनवलं होतं हे पण. तर इथे बघा, पहिल्यांदा तिने चुरमुरे घेतले, त्यात कांदे टमाटर टाकून घेतलं, कोथिंबीर टाकले, मीठ टाकलं आणि ते चिंचाचं पाणी टाकायला चालू आहे. चिंचाच्या पाण्यामध्येच लाल चटणी वगैरे टाकून घेतली होती तिने. प्रत्येकाची बनवण्याची थोडीफार का होईना पद्धत वेगवेगळी असते. म्हणलं चला, प्रत्येक वेळेस आपल्या पण स्वतःच्या हातचं खायचं थोडंसं वेगळं असतो.
ए विनू, इकडे बघ.
तिच्या हातचं खायला.
हाय कर, हाय कर. आमची काय भेळ पार्टी चालू आहे म्हणा. या या खायला, या म्हणा खायला. असं कर, या म्हणा खायला. मग पेपरवरची मजा काय वेगळीच असते म्हणून पेपरवर घेतले आम्ही खायला.
आपल्या माणसाचं कौतुक करायला महिपत तिकडे कधीच मागं हटत नाही.
या तुम्ही पण खायला. ए विनू, या म्हणा खायला, या म्हणा. असं कर, असं कर.
कळलं का?
आता बघा, दूध इथे सगळं टाकून घेतले. आता चुलीवर करू. माझ्या तोंडावर ऊन चमकायले खिडकीमुळं, त्यामुळे चेहरा असा वाटायला माझा. तर चला मग चहा करू आता.
तर इथे बघा, दुपारचं तुम्हाला बघा मगाशी बोलले होते मी की आमचा गॅस संपला आहे. गॅस संपला आहे आणि चहा बनवायचा होता. तर आता चूल पेटवली. ही चूल आम्ही पाण्यासाठी म्हणजे बाहेर मांडलेली होती. दुसरे दोन पण आयत्या चुली आहेत, पण ही इटा मांडून ठेवली होती, कारण पातेलं मोठं आहे त्यामुळे. तर त्याच्यावरच चहा बनवायला चालू आहे आता इथं. तर चला, कधीतरी चुलीवर बनवायची मज्जा काय वेगळीच असते. छान वाटतं संध्याकाळी 5-6च्या टायमाला चूल पेटवून चहा वगैरे करायला. नंतर मी स्वयंपाक पण सगळा यावरच करून घेतला, म्हणजे चुलीवरच. पण तेव्हा मोबाईल धरायला कोणी नव्हतं, त्यामुळे काही नाही केलं. तर चहा फक्त दाखवला होता, तुमच्यासोबत शेअर केला होता.
भारी वाटतं. मला पण आवडतं चुलीवर कधीतरी असं करायला, पण कडू ती भांडे लय काळे होते ते, त्यामुळे नको वाटते.
हम्म.
आणि मग सगळे हाताने तीन काळे होते ती. नाहीतर छान वाटतं, पण सरपण पाहिजे तसंच चुलीला, म्हणजे पटापट स्वयंपाक इथे होते.
हम्म. हा.
आताच्या लोकांना कसं झालंय, जास्त मेहनत नको, मेहनत नको जास्त आणि चांगलं वंगळ पाहिजे आणि जास्तीचं पाहिजे.
हम्म.
पहिलं कसं होतं, एकच भाजी, नुसती भाकर आणि भात झालं.
आता एक भाजी गिळत नाही, दोन पाहिजे, एक पातळ एक.
आता दोन भाज्या सुद्धा एक एकदा नको वाटतं का, तिसरं काहीतरी गोड पाहिजे, स्वीट पाहिजे काहीतरी. चपाती खाऊन कंटाळा आला की काहीतरी वेगळं पुरी करा, धपाटे करा, असं असतंय ना. चोचले जास्त झालेत आताचे जीबीचे.
हम्म.
चहा पाव उकळला आमचा, आमचा चहा उकळायला.
इथे बघा, फायनली चहा माझा करून झाला चुलीवर. लगे लगे उकळला होता, कारण चुलीवर म्हणलं ना तर सरपण काय आपल्याला विकत आणायचं नसतं. किती बी घाला आणि काय करा, गॅसची तरी आपण थोडीफार बचत करण्यासाठी चिकाटी करत असतो. तर असं इथं विनूला तिच्या घरी खरं तर चहा देत नाहीत, पण जास्त पिऊ देत नाहीत. पण इथं आल्याच्या नंतर हिचं एवढं चालू होतं ना, मला चहा पाहिजे, बिस्किट पाहिजे, हे पाहिजे. रेणुका म्हणत होती की इथं आल्यापासून तिचं वळण खूप बिघडायला लागलं आहे, कारण गेल्याच्या नंतर आता तिच्या पप्पाला नाही आवडणार असं तसं चालू होतं. पण हिचे एक्सप्रेशन बघा चेहऱ्याचे कशी करत होती ती. तिला चहा थोडा एक घोटभर तरी त्यात चहा वतायलाच पाहिजे होता. म्हणलं चला तुझ्या घरी कसं का असं ना, पण आपल्या घरी आल्याच्या नंतर तसं करायला नको. आणि लहान मुलं असले ना, त्यांचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघूनच मग आपल्याला पण कसं तरी होतं. तर मी वतला थोडासा चहा आणि नंतर तिनं दूध पिली. <laughs> मला पण इथं इतकं हसायला येत होतं ना, खरंच खूप म्हणजे खूप हसायला येत होतं, कारण ती खूप म्हणजे मज्जा करत होती एकदम, तिला चहा दिला नाही म्हणून. तर इथे बघा मी चहा ओतला फायनली घोटभर आणि मग नंतर तिनं दूध पिली. आता तिच्या घरी कशी करते काय माहिती, मी तरी म्हणलं होतं की घरी गेल्याच्या नंतर ही खूप हट्टीपणा करणार आहे, आता तिला चहाची सवय लावली. पण ती बोलली की नाही, हे तर तुमच्या घरी आहे म्हणून मी गप्प बसले, तिथे गेल्याच्या नंतर नाही देणार तिला.
कशी बघत होती मोबाईल तर तिला वाटत होतं ही आजीसारखं मोबाईल घेऊन का शूट करते माझा व्हिडिओ. तिला खूप बोल बोल म्हणत होते, पण ती काही बोलतच नव्हती व्हिडिओमध्ये. आता मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत बोलते तरी मला हसायला येते तिचा चेहरा बघून. एवढं छान करत होती ती. तिने गेल्याच्या नंतर 2 दिवस आम्हाला जरा करमलं नाही, पण आता झालं आहे नॉर्मल. तर असो, इथे बघा चहा वगैरे आता पिऊन झाला आहे. बिस्किट मागवत होती पण बिस्किट नाही दिले तिला, कारण सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं, तिला जास्त सवय नाही बिस्किटाची, त्यामुळे नव्हतं दिलं. दूधच पोळं पिली. आणि आता इथं अभ्यास करायला चालू आहे. तिचा होमवर्क चालू आहे आता. वहीन पेन घेऊन बसते सारखं. तर इथे बघा मी हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ भिजायला ठेवले होते, रेणुकाने सांगितले म्हणून. तर संध्याकाळी वाटायला पाहिजे होतं, पण संध्याकाळी नाही वाटले, दुसऱ्या दिवशी सकाळी वाटायला चालू आहे. कारण हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, कालचा खूप छोटा झाला होता, त्यामुळे मी दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ पण ह्यातच ॲड केला होता. तर इथं आता मिक्सरमधून काढून घेते मी. एकदम बारीक आपण इडलीला जसं काढतो तर तसंच पीठ काढायचं आहे. मिक्सरमधून बघा फायनली मी काढून घेतलं आहे आता. आणि नंतर मिक्सरमधून पीठ काढून ठेवलं आणि लगे लगे तर काय डोकळा होणार नाही, त्यामुळे ते संध्याकाळी बनवायचा होता. तोपर्यंत तर नाश्त्याला बनवायला चालू होतं. मी तसं तर प्रत्येक वेळेस गरा जो आहे तो मिक्सरमधून काढूनच त्याचे डोसे वगैरे बनवत असते, पण रेणुका बोलली की नाही, हा मिक्सरमधून नाही काढत, आम्ही तसंच करतो, त्यामध्ये बेसनपीठ ॲड म्हणजे बेसनपीठ ॲड करून. त्यामुळे म्हणले की चला काहीतरी नवीन आपल्याला पण शिकायला भेटेल. तरी तिला बोलत होते अजून काय येत असलं तर नवीन सांग, म्हणजे माझा पण थोडाफार फायदा होतो, मला पण माहिती होतं त्यामुळे. पण ती आलीच होती फक्त 8 दिवसासाठी. 8 दिवसामध्ये माणूस करून किती करणार आहे, त्यामुळे तर असं म्हणलं चला 2-3 तरी रेसिपी शिकून घेतल्या तिच्याकडून. छोट्या छोट्याच होत्या पण छान होत्या. तर इथे बघा गरा आणि बेसन पीठ दोन्ही, म्हणजे गरा 1 वाटी असेल तर बेसन अर्धाही वाटी टाकलेलं आहे. आणि ते आता एकत्र केले. एक 5 मिनटासाठी फक्त भिजायला ठेवलं होतं. रवा जास्त काय भिजवायची पण गरज नाही. ती तर म्हणली की आम्ही भिजवून लगेच करत असतो, तरी पण इथं थोडा भिजला.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर माझा कॅमेरा थोडा खराब झाला आहे, कारण सारखं मोबाईल खाली पडतो माझा, त्यामुळे. तर असं आता जाऊ द्या. आज गुरुवार आहे, तर माझी पूजा वगैरे झाली. काकूला भाकर केले. आज करायचा आहे नाश्ता. नाश्त्याला गरा आणि बेसन भिजू घातले, तर तेच करायचं आहे नाश्ता आता. तर काकूला तसलं काही आवडत नाही, त्यामुळे चला तसं तर व्हिडिओ तसं तर आता ह्या आठवड्यात काही व्हिडिओज नाही माझा कसलाच. थोडं थोडं चालू आहे शूट करायला. मी किती वेळा कॅरी बॅग काढते, अजून कॅरी बॅग इथंच राहते. किती वेळा कॅरी बॅग काढते, कॅरी बॅग अशीच राहते. तर असं जाऊ द्या. माझ्या कॅमेराची अवस्था खरंच खूप बेकार झाली.
छोटे छोटे
बेसन जास्त झालं का नाही? असंच असते.
असंच असतं, कमी जास्त काय नसतं त्याला.
होय.
जास्त झाल्यावर कडक बनतात, कमी झाल्यावर गिळगिळ बनतात.
असं आहे का? आपल्याला जसं जसं पाहिजे तसं आपल्याला.
जास्त झाले ना कडकपणा येतो त्याला. कमी असलं का.
तेवढ्याला नाही.
तर इथे बघा, रेणुका डोसे बनवायला चालू होतं आणि माझं इथे कॅमेरा घेऊन शूट करायला चालू होतं.
हो का, मायलिकीचा राडा इथं चालू आहे नाश्त्याचं बनवायचं.
उघडा भोपळा आमचा, उघडा भोपळा.
उघडा बंबू, त्याला उघडच राहू वाटायला लागले सारखं. बघ आता छान वाटाय, किती छान दिसायला. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
विना.
आहा, कशी दिसायला विनू, विनू कशी दिसायला बघ बरं, छान दिसायली का?
केस बस तिकडे.
तिला ना गरमी सहन होत नव्हती, कारण तिला एसीची सवय होती. इथं आल्याच्यानंतर तिला खूप जड जात होतं, त्यामुळे सारखं कपडे काढूनच उघडच ठेवत होतो आम्ही, कारण तिला गरमी सहन होत नाही. त्या सहन होत नव्हती गरमी, तरीसुद्धा राहिली 8 दिवस. मला खरंच तिची खूप कमाल वाटत होती. तर असं चला, आता मी व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ.